शेतकरी जो मातीतून सोनं उगवण्याची धमक ठेवतो, पण आज तोच शेतकरी आपल्या शेतीसाठी रस्त्यावर आलाय. शक्तिपीठ महामार्गाविरोधात पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरतायत. त्यामुळे राज्याच्या बारा जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग आता ठिणगीला निमित्त ठरतोय. सविस्तर बोलायचं झाल्यास शक्तिपीठ महामार्ग विरोधात कोल्हापुरात पडलेली ठिणगी आता पश्चिम महाराष्ट्रासह राज्यभर पसरलीय. शक्तिपीठ महामार्ग विरोधात कालपर्यंत सांगलीच्या रस्त्यांवर घोषणांचा आवाज घुमला. आता सोलापूरच्या शेतकऱ्यांनीही हातात बंडाचा झेंडा घेतलाय. यामध्ये बार्शी तालुक्यात संतप्त शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांना घेरत त्यांच्यासमोर सामूहिक लोटांगण घातलं आणि म्हटलं
लोटांगण घालून तुम्हाला विनंती आहे, लोटांगण कुणी सुद्धा काढू नका. साहेबांचा शब्द घ्या, नाही तर मुख्यमंत्र्यापर्यंत तुम्ही पोचवा. आम्ही लोटांगण काढत नाही. एक दिवस बोलवा, कलेक्टरांना बोलवा तुम्ही. लोटांगण घालतो आम्ही. आम्ही देवाच्या नंतर आज जगातलं पहिलं पहिलं विनंती आहे, देवाच्या नंतर कुणाला लोटांगण घातलं गेलेलं नाही.
की आमच्या जमिनी वाचवण्यासाठी तुम्हाला विनंती करायला आलोय साहेब, आता आम्हाला गोळ्या घाला पण महामार्ग रद्द करा. त्यामुळं शेतकऱ्यांच्या या एका वाक्यानं साऱ्या महाराष्ट्राच्या काळजात धस्स झालंय. ही लढाई बनलीय भूमिपुत्रांची, शिवार कसणाऱ्यांची, कारण आवाज उठवणाऱ्यांपैकी कोणीही परका नाही, हे आपलेच आहेत. त्यामुळं सरकारनं आता तरी याकडं गांभीर्यानं पाहावं, कारण शक्तिपीठ महामार्ग रद्द करा हा केवळ नारा नाही, हा आमच्या जगण्याचा आधार आहे आणि जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत हा लढा सुरू राहणार, असा शेतकऱ्यांनी निर्धार केलाय. त्यामुळं भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करणाऱ्या या प्रकल्पाचा सरकारनं गांभीर्यानं विचार करावा, अन्यथा सरकारला हे आज ना उद्या महागात पडू शकतं, हे सांगायला कोणत्या ज्योतिषाची गरज नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.